नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. खेड राज्यात पुन्हा एकदा ठाकरे बंधूच्या एकत्र येण्याबाबतच्या चर्चेंना उधाण आलं असतानाच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व माजी पर्यायी मंत्री रामदास कदम यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. खरा ठाकरे ब्रँड आणि खरी शिवसेना आमच्याकडे आहे. उद्धव ठाकरे फक्त उद्धव ठाकरेंकडे फक्त हम तीन इतकेच आहेत, असं देखील टोला त्यांनी लगावलाय. खेड येथे पत्रकारांशी बोलताना रामदास कदम म्हणालेत की उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांच्या मुलाला परळी मतदारसंघात मदत करणाऱ्या नगरसेवकांना फोडले. मनसेचे सहाही नगरसेवक उद्धव ठाकरेंनी आपल्याकडे खेचले. अशा लोकांसोबत राज ठाकरे जातील असं वाटत नाही. सध्या राज्यात ठाकरे ब्रँड आणि त्यांच्या राजकारणातील महत्त्व यावर चर्चा सुरू असतानाच रामदास कदम यांच्या या वक्तव्यामुळे या चर्चांना नवा रंग मिळाला आहे. ठाकरे बंधूच्या एकत्र येण्याच्या चर्चेवर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. शिंदे शिवसेनेकडून सुद्धा टीकेची झोड उठवली गेली आहे असं देखील बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.